चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय English Grammar. खरं म्हणजे ही PDF आपण TET एक्झामसाठी बनवलेली आहे. तुम्हाला जी शिक्षक भरती परीक्षा आहे तिच्यामध्ये इंग्लिश, ज्याला आपण लँग्वेज म्हणतोय, मराठी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल, दोघींना 30-30 प्रश्न त्या ठिकाणी आहे दोन्ही भाषांसाठी. आणि इतर ज्या सरळ सेवेची एक्झाम आहे किंवा MPSCची एक्झाम आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा टॉपिक सगळ्या ठिकाणी आहे. TCS असू द्या, IBPS असू द्या, सगळ्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हा कॉमन टॉपिक म्हणून तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. आपला आज बघायचं प्रीपोजिशन, शब्दयोगी अव्यय. इंग्रजीमधला आहे ना प्रीपोजिशन हा खूपच इफेक्टिव्ह मार्कांच्या दृष्टिकोनातून विषय, खूप जास्त स्कोअर या ठिकाणी तुम्हाला यातून येऊ शकतो. आणि सातत्याने प्रत्येक परीक्षेला, कोणतीही एक्झाम असू द्या, TET असू द्या, कोणतीही असू द्या, प्रीपोजिशनवर प्रश्न दिसतो. काय आहे प्रीपोजिशन? एकदम सोप्या पद्धतीने आपण हे लेक्चर घेणार आहोत आणि याच्यातून तुम्हाला बरंच काही शिकायला भेटेल. प्रीपोजिशन हा शब्द जो म्हणतोय ना, एक तर प्री आणि दुसरं म्हणजे पोझिशन. ते जे स्थान आहे, पोझिशन म्हणजेच स्थान, प्लेस, हे आधी आहे, बिफोर आहे. एखाद्या शब्दाच्या आधी जे स्थान आहे ना त्याला प्रीपोजिशन म्हटलेलं आहे. एखादा शब्द आहे, एखादं नाम आहे, त्याच्या आधी काय वापरायचं ते म्हणजे प्रीपोजिशन आहे. थोडक्यात नाम किंवा प्रोनाऊनच्या अगोदरच फक्त याचा वापर होऊ शकतो. प्री म्हणजे आधी, नामाच्या किंवा सर्वनामाच्या आधीच याचा वापर होतो आहे, त्याला आम्ही प्रीपोजिशन म्हणतोय. व्याख्या काय? Preposition is a word use before. बघा इथे हा शब्द फार महत्वाचा आहे. A word use before a noun or pronoun to show its relation with the words of the sentence. काय दाखवतोय माहिती तुम्हाला? हे रिलेशन दाखवतोय. काय दाखवतोय? हे रिलेशन दाखवतोय. हे नामाचा किंवा सर्वनामाचा वाक्यातल्या इतर शब्दांशी काय संबंध आहे ते हे दाखवतोय. लक्षात घ्या, शब्दयोगी अव्यय वाक्यातील इतर शब्दांशी संबंध ते जोडतं. आपण उदाहरण बघू ना. The book is on the table. इथे प्रीपोजिशन काय माहिती का? हे the table काय? Noun, noun. On the table हे जे ऑन आहे ना, हे याचा इकडच्या वाक्याशी संबंध दाखवत आहे. The cat is under the tree, इथे सुद्धा नामाचा संबंध इतर वाक्याला जोडण्याचं काम, त्यांचं योग घडवून आणण्याचं काम प्रीपोजिशन करतोय, हे लक्षात घ्या. आपण पुढे जातोय. आता कोणते टाइप्स आहेत प्रीपोजिशनचे? बघा, मुख्यत्वे दोन टाइप्स आहेत. एक असतं सिंपल प्रीपोजिशन, साधं शब्दयोगी अव्यय, आणि दुसरं असतं कंपाऊंड प्रीपोजिशन, त्याला आपण संयुक्त शब्दयोगी अव्यय असं म्हणतोय. बघा, एक साधं आहे आणि दुसरं संयुक्त आहे.
सिंपल प्रिपोजिशन, साधं शब्दयोगी अव्यय काय करतंय? साधं नावातच साधं आहे, ते एका शब्दापासून बनलेलं असतंय. म्हणजे आपण म्हणतोय जसं at, in, on, by, for, from म्हणू आपण इथे, of, till, up, with, through, but, over काय असेल. दुसरे असतात कंपाऊंड. हे थोडंसं लक्ष द्या. संयुक्त, एकापेक्षा जास्त काहीतरी, एकापेक्षा जास्त शब्दांपासून जे बनतंय त्याला संयुक्त म्हणतोय आम्ही. जसं in front of, in spite of, due to, दोन शब्द एकत्र आले आणि मग हे शब्दयोगी अव्यय बनलेला आहे, त्याला आम्ही कंपाऊंड म्हणतोय. चला आता सगळ्यात महत्वाचं डायरेक्ट प्रॅक्टिकल विषय. आणि इथे एक गोष्ट, आपण हे जे सगळं बघतोय ना, टीईटीचं एक पुस्तक आहे बी पब्लिकेशनचा. तुम्ही टीईटीची परीक्षा देत असाल किंवा इथून पुढे तुम्हाला शिक्षक भरतीची तयारी करायची असेल ना, तर तुमच्याकडे एकच ऑप्शन सगळ्यात बेस्ट आहे, अजित कुमार सरांचं टीईटीचं हे पुस्तक पेपर 1 आणि पेपर 2चं संपूर्ण मार्गदर्शक गाईड आहे. आपण त्याच्यातून हे लेक्चर्स घेतोय. तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानावर जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला भेटेल व्हिडिओच्या खाली, तिथून फ्लिपकार्ट, अमेझॉनवरून हे पुस्तक तुम्ही मागवू शकतात. बी पब्लिकेशन लक्षात ठेवा. दर्जेदार पुस्तकं आहेत त्यांचे, TCSचे असेल किंवा इतर सगळेच IBPS पॅटर्नचे तुम्ही ते यूज करू शकता. ॲट, ॲट कशासाठी बघा, ॲटचा वापर च्या कडे या अर्थाने केला जातो. च्या कडे. Throw a stone at the fierce dog. Throw a stone at, च्या दिशेने फेक, त्या डॉगच्या दिशेने at. Ravi looks at his friend, त्याच्या मित्राकडे तो बघतोय, मित्राकडे. Looks at his friend. बघा, ॲटचा वापर एक निश्चित वेळ दर्शवण्यासाठी सुद्धा होतो. हे फार कलाकार आहे. प्रीपोजिशन मध्ये आपलं चुकतं का? एकाच प्रीपोजिशनचा वापर हा वेगवेगळ्या पद्धतीने होतो, वेगवेगळ्या कार्यासाठी होतो, त्याचे कार्य वेगवेगळे आहेत. They began their journey at sunset. बघा, they began their journey at सनसेटच्या आधी काय वापरायचं? ॲट सनसेट, सनसेटच्या वेळी. इथे वेळी हा शब्द आला, कडे नाही आलाय, अर्थ त्याचा कडे नाही झालाय. The Devgiri Express leaves at 6 PM. वेळ दाखवायची ना, त्याच्या आधी ॲट वापरतो आम्ही. हे फार महत्वाचे. इथे हा या टाईपवर प्रश्न आलाय. ॲटचा वापर वेळदर्शक शब्दाच्या अगोदर, म्हणजे at night, at noon, at dawn, at dusk, at midnight, at afternoon, हे जे शब्द आहे ना, मॉर्निंग, नून, आफ्टरनून, याच्या आधी ॲट वापरायचा कधी, लक्षात ठेवा. हे नियम माहीत असेल ना तर आपले उत्तर चुकत नाही. आता इन कुठे वापरायचा? आणि तुम्हाला सांगतोय, तुम्ही कोणती परीक्षा द्या, तलाठी भरती द्या, ग्रामसेवक द्या, धर्मदाय आयुक्त द्या, टीईटी द्या, तुम्हाला प्रीपोजिशनवर प्रश्न येणार येणार येणार, मार्क्स वाढणार म्हणजे वाढणार. इन च्या मध्ये किंवा आत म्हणतो आपण, च्या आत.
म्हणजे Sandeep was working in a call center, working in a call center, call center मध्ये. I live in Mumbai, in Mumbai. आता इथे एक गोष्ट आहे, मुंबई हे मोठं शहर म्हणून इन वापरतो आम्ही, पण मुंबईमधल्या एखाद्या लहानशा वस्तीचा उल्लेख करायचा असेल तर तिथे इन नाही वापरता येत, ते पुढे येईल. मोठ्या शहराच्या नावाच्या अगोदर इन वापरायचा, पण त्यामध्ये आत असलेलं जर एखादं असेल ठिकाण तर त्या ठिकाणी ऍट वापरायचा. बघा, कल्याणी लिव्ज इन दिल्ली, हे मोठं शहर आहे ना म्हणून दिल्ली इन, पण त्याच्यामधलं लजपत नगर जे आहे ना त्याच्या आधी आम्ही at Lajpat Nagar. My married sister lives in Manchester. आता हे मोठं आहे ना मँचेस्टर, ठीक आहे. आता रस्त्याच्या नावाबरोबर इन वापरायचं, घराचा नंबर देताना मात्र ऍट वापरायचं. बघा, He lives in Tilak Street, रस्त्याचं नाव आहे ना त्याच्या आधी इन वापरायचं. पण the Prime Minister lives in Downing Street, तिथे सुद्धा आम्ही इन वापरतो आहे. रस्ता आला इन वापरायचं, पण घर म्हटलं, एखाद्या घराचं नाव दिलंय गुलमोहर, मग त्याच्या आधी आम्ही ऍट गुलमोहर म्हणणार. पुढे बी साइड आणि बी साइड्स, बघा हे फार महत्वाचं आहे. हा यस आहे ना फसवतो. बी साइड म्हणजे काय? च्या बाजूला, च्या शेजारी, च्या जवळ. Beside. Madhu left her bag beside telephone area, then went home. Beside telephone area, telephone एरियाच्या बाजूला विसरला, beside. Her empty purse was lying beside the door. Beside the door, दरवाजाच्या बाजूला, बी साइड म्हणतो आपण त्याला. पण पुढे बी साइडचा वापर काय? बी साइड्स म्हणजे त्यामध्ये काहीतरी भर करायची, ऍडिशन करायची. Besides Urdu I know English and Hindi. Besides Urdu, Urdu व्यतिरिक्त. The old man needs after affection besides money. Besides म्हणजे पैशापेक्षा अजून काहीतरी. बिसाइड्स मनी, मनी व्यतिरिक्त काहीतरी त्यांना पाहिजे असतं. म्हाताऱ्या माणसांना फक्त पैसा नाही, सहानुभूती, काळजी करणारा कोणीतरी, ते बिसाइड्स त्याच्यासाठी. पुढे बिटवीन आणि अमंग तुम्हाला माहिती आहे, हा म्हणजे एक रेग्युलर टाईपचा हा प्रश्न आहे. किती लोक, बिसाइड म्हणजे दोन व्यक्ती किंवा वस्तू असेल ना तर त्याच्यामध्ये आम्ही बिटवीन वापरतो. Distribute the sweets between both of them. बघा पुढे बोथ आलं म्हणून बिटवीन घेतला, तुम्हाला दोन नावं तर दिसत नाहीये. पुढे you should not discriminate between your two sons, इथे टू सन्स आले ना म्हणून बिटवीन आहे. थ्री आलं आलंच तर थ्री सन्स म्हटलं असतं तर. बघा आता दोन पेक्षा अधिक असेल. Teacher was sitting among the students. आता हे the students म्हटलंय, आता हे दोन आहे तीन आहे माहित नाही, दोन पेक्षा जास्त आहे.
दोन असते तर टू म्हटलं असतं, म्हणून तिथे काय आलंय? अमंग आलेलं आहे, लक्षात ठेवा. सिन्स आणि फॉर हे कालदर्शक शब्द सुद्धा फार महत्वाचे आणि सातत्याने प्रश्न येतो यावर. सिन्स म्हणजे काय? सिन्स म्हणजे निश्चित वेळ दर्शवायची आहे. समजा 2020 हा कालावधी, तिथून पुढे म्हणतोय आम्ही. I have been watching a movie since morning. Morning पासून बघतोय, फिक्स आहे ती मॉर्निंगची वेळ आहे, तिथून ही सुरुवात झाली आहे. आणि फॉर म्हणजे एक कालावधी दर्शवायचा आहे. I have been teaching history for 2 hours. ते पूर्ण 2 आवर्स त्याच्यामध्ये येत आहेत. फॉर 2 आवर्स, 2 आवर्स पासून नाही, ते फॉर ते तो 2 घंटे मी शिकवत चाललोय. He has been playing cricket for 2 days. ते पूर्ण 2 डेज त्याच्यामध्ये कव्हर होत आहेत फॉरमुळे. सिन्समध्ये फक्त स्टार्टिंग पॉईंट आहे आणि फॉरमध्ये ना ते टोटल तो पिरियडच येतो. म्हणजे सिन्सला पॉईंट ऑफ the time असं म्हटलं जातं आणि फॉरसाठी पिरियड ऑफ टाइम असं म्हटलं जातं. पिरियड आणि पॉईंट दोन गोष्टी आहेत. पुढे ऑन म्हणजे च्यावर. A file is on the table. The ring is on the finger. On the finger, ring फिंगरवर असेल, तिला ऑन the finger म्हणतात. पुढे अपॉन चा वापर च्यावर या अर्थाने केला जातो. The dog sprang upon the table. Sprang upon, च्यावर, टेबलवर तिने उडी घेतली. She jump upon the cow. आणि थोडंसं हालचाली या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. स्प्रँग असेल, जम्प असेल. आता ओव्हरमध्ये काय? ओव्हर म्हणजे संपणं सुद्धा येतं. बघा, संपणे, एंड होणे, over. My college is over at 4 PM. Over म्हणजे संपले, संपत्ती असं म्हणूया. My office is over at 6 PM. बघा, आता इथे ऍट कसा येतो ते लक्षात घ्या, ओव्हर कसा येते ते लक्षात घ्या. आता पुढे the clouds are over our heads. आता इथे संपणे नाही, इथे वर, पण वर लागून नाही आहे, असं खेटून असेल ना तर ऑन the table म्हणतो ना आपण. इथे क्लाउड वरती आहे, डोक्याच्या वर. The plane is flying over the town. दूर आहे, अंतर आहे, टच नाही आहे. बघा, आता एखादी माशी माझ्या डोक्यावरून फिरते असं म्हणायचं असेल तर ओव्हर वापरणार किंवा ऑन वापरणार? उत्तर तुम्ही द्यायचंय कमेंट बॉक्समध्ये. पुढे जातो. अबव. आता तुम्ही म्हणाल ते ओव्हर झालं, ऑन झालं, अबव काय? हे सुद्धा वरच्या अर्थानेच वापरलं जातं, पण इथे जरा वेगळं आहे. He has walk above our house, above our house. An aeroplane is flying above the cloud. आता बघा, अबव आणि तो वरचा, एरोप्लेनसाठी दोन्ही शब्द वापरले गेले, ओव्हर आणि अबव. अबवचा वापर च्या वर या अर्थाने कसा होतोय, च्यापेक्षा याच्यापेक्षा जास्त असाही होतो. म्हणजे there are above 50 students in the class. Above म्हणजे 50 पेक्षा जास्त. It weight above 50 kilogram, 50 पेक्षा जास्त वेट म्हटलेला आहे, ते लक्षात घ्या. पुढे जातो आपण. अंडर, च्या खाली. They are playing under the tree. ते अंडर the tree, झाडाच्या खाली खेळतायत. The river flow under the bridge. Under.
ओके, बिलोचा वापर जो आहे च्या खाली, पेक्षा कमी या अर्थाने केला जातो. बिलो म्हणजे च्यापेक्षा कमी, च्या खाली, असा आपण बिलोचा वापर करतो आहे. माहीत असलं पाहिजे आपल्याला. मी पुढे जातोय. बाय म्हणजे काय? बाय म्हणजे च्या जवळ. एखाद्या वस्तूची किंवा व्यक्तीच्या जवळ बाजूला आपण आहे तर त्याला बाय असं वापरलं जातं. बघा बरं, by. The child come and sat by her. Come and sat by her. By her म्हणजे तिच्या जवळ. Her village is by the river. By the river म्हणजे त्या नदीच्या बाजूला आहे तिचं ते गाव. पुढे बायचा वापर पर्यंत. बघा, the competition organise by the villagers will be over by 6 PM. By 6 PM, 6 वाजेपर्यंत बाय. पुढे the Rajdhani Express will arrive by 11 o'clock. Arrive by, by तोपर्यंत. पुढे बायचा वापर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये च्याद्वारे या अर्थाने सुद्धा केला जातो. The mirror was broken by him. बघा, बाय हिम, मिरर च्याद्वारे मोडले, तो तोडले गेलाय. A book was publish by the writer. म्हणजे तुम्हाला बायचे वेगवेगळे वापर जे आहे, पर्यंत असेल किंवा च्याद्वारे असेल, असे वापर या ठिकाणी दिसत आहेत. ऑफ, ऑफ दोन आहे, या दोघांमधला फरक लक्षात घ्या. आपल्याला एक सहज हा माहीत असतोच, काय? लाईट ऑफ करणं जे ना, तो ऑफ हा डबल एफ वाला असतो. बंद करणे, अलग करणे, त्याला ऑफ म्हणतो किंवा उड्डाण करण्यासाठी सुद्धा म्हणतात ऑफ. आणि हा ऑफ म्हणजे चाचीची. Mister Mukesh Ambani is the son of Shri late Dhirubhai Ambani, son of Sardar. Movie बघितलंय, तो ऑफ, हा तो ऑफ. हा संबंध असेल that was a story of love, प्रेमाची स्टोरी होती. This is a book of forest, जंगलाची बुकचा संबंध जो आहे, जंगला संबंधीचं ते बुक होतं, जंगलाविषयीचं बुक होतं. बंद करण्यासाठी turn the light off before you go to bed. Light off, बंद करणे. Their relation are now off. <laughs> Breakup संपलाय. The child fell off its bicycle. Fell off म्हणजे पडणे, त्यासाठी सुद्धा आहे. The take plane off at 9 PM. Take plane off म्हणजे उड्डाण घेणार ते, वरती जाणार ते, त्यासाठी सुद्धा ऑफ वापरला जातोय. टू आणि विथचा काय संबंध आहे बघा. टू म्हणजे च्या कडे. He is going to Mamata College. बघा, he going to Mamata College, he went to school. With काय म्हणताय? विथ म्हणजे च्या बरोबर. Ravi went to Shimla with his wife. With his wife. A beautiful girls come with her mother. बघा, कम विथ त्या सोबत वगैरे म्हणतो आपण आणि त्याद्वारे सुद्धा होतो. He writes with a pen. He cuts a mango with a knife. बघा, त्याचा वापर करून त्यासाठी सुद्धा ते वापरलं जातं.
मित्रांनो, अजून लेक्चर संपलेलं नाही, पण महाटीईटीची बॅच आपण चालवतोय, लाईव्ह लेक्चर्स काही घेतोय, काही रेकॉर्डेड सेशन घेतोय आणि आधीचे खूप सारे लेक्चर तुम्हाला ॲड केले आहेत. ज्यांना कमी वेळेमध्ये सगळं अभ्यास मॅक्झिमम कव्हर करायचा आहे त्यांच्यासाठी बॅच आहे abhyas katta ॲप्लिकेशन, विजयश्री बॅच आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्हाला मराठी इंग्लिशच्या नोट्स सुद्धा आपण त्या ठिकाणी देतो आहे. फ्रॉम पासून बघा बरं, फ्रॉमचा वापर कसा होतो. Sudhir rescue the child from danger, त्यापासून सुटका करणे, rescue from danger. The wind blew from the south, from the south. पुढे फ्रॉमचा वापर पासून या अर्थाने एका वस्तूच्या गुणापासून दुसरी वस्तू बनणे यासाठी केला जातो. फ्रॉम बघा, curd is made from milk, curd milk पासून बनते, made from milk. Furniture is made from wood, कशापासून बनते त्याला आम्ही फ्रॉम असं म्हणतोय. पुढे जातोय मी, अबाउट च्या विषयी, च्या समोर, अबाउट. बघा, he has doubt about his honesty, about his honesty, त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल डाऊट आहे. He was talking about me, माझ्याबद्दल, about me. About the children were running, च्या भोवती, रनिंग अबाउट the house, च्या भोवती, running about, about the house. About म्हणजे च्या भोवतीसाठी सुद्धा अबाउट हा शब्द वापरला जातो. इन टू, इन टू वर प्रश्न आलेला आहे. ट्रान्सलेट इन टू, तुम्ही जर जुने पेपर वाचले असतील, प्रश्नपत्रिका बघितल्या तर पहिलं तर एखाद्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा बाहेरून आत प्रवेश होत असेल, हालचाल आहे. The frog fell into the well, पडला ना, fell into. He jump into the river, हालचाल या आणि मध्ये जातोय, कुठेतरी पडतोय, त्या ठिकाणी प्रवेश करतोय. एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात असेल किंवा एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत. Milk turn into curd. Translate the passage into English, हे ट्रान्सलेट आलं की इंटू आलं. एका संपूर्ण वस्तूचे तुकडे करायचे, इंटू म्हणणार आम्ही. She broke the glass into 100 pieces. बघा, into. Mother cut an apple into 4 pieces. पुढे जातोय मी. टुवर्ड्स म्हणजे काय, च्या दिशेने, टुवर्ड्स च्या दिशेने. She was going towards the college, कॉलेजच्या दिशेने. She went towards the office. Across च्या पलीकडे, अक्रॉसचा वापर च्या पलीकडे म्हणून केला जातो. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे या अर्थाने सुद्धा अक्रॉस, नदी क्रॉस करणे वगैरे त्या ठिकाणी सुद्धा तो केला जातो. Before, he was standing before the police, तो पोलिसाच्या समोर उभा आहे. बिफोर हा एखाद्या समोर उभा असणं, त्या समोर, त्यासाठी बिफोर वापरला जातो. The case was brought before the judge, याच्या समोर केस आहे, बिफोर the जज.
बियॉन्ड काय म्हणतो? च्या पलीकडे. This is beyond my power. तो माझ्या शक्तीच्या पलीकडे आहे ते. Don't go beyond the river. नदीच्या पलीकडे जाऊ नको. बियॉन्ड जे आहे हे पलीकडे या अर्थाने आहे. थ्रू च्याद्वारे, बिहाइंड च्या पाठीमाग. थ्रू म्हणजे काय? च्या आरपार. The bullet went straight through him. आरपार गेले. Through. The thief jump through the window. विंडोतून बाहेर आरपार जाणे. Through. He leaves behind the hall. Behind म्हणजे पाठीमागे, सगळ्यात पाठीमागे, त्यालाही बिहाइंड म्हटलं जातं. त्या विरोधात, त्यासाठी अगेन्स्ट वापरला जातो. We should never go against moral laws. Against, त्याच्या विरोधात आम्ही जाणार नाही. He is against me. तो माझ्या विरोधात आहे. अगेन्स्ट म्हणजे विरोधात. ड्युरिंगच्या दरम्यान. The sun gives a light during the day. During दिवसासाठी आपण म्हणतोय. बिनीथ हा शब्द आहे, च्या खाली. He was sitting beneath the tree. हे बघा, आता हे अंडर सुद्धा आपण वापरत असतो, बिनीथ सुद्धा वापरला जातो. The cat sat beneath the table. हा थोडासा वेगळा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, प्रीपोजिशन लक्षात ठेवायचं आहे. अलॉंग च्या बाजूने, च्या लागून. He was walking along the road. He was walking along the road. He went for stroll along the sea or बघा, अलॉंग पुढे आफ्टर म्हणजे नंतर, ही माहिती आहे आपल्याला. I shall enter after you, तुझ्या नंतर. April comes after March. After नंतर असं आपण त्याला म्हणतोय. विदाउट च्या शिवाय. We can not live without water. पाण्याशिवाय नाही जगू शकत. Without water no. Within च्या आत. I shall call you within 10 minute. 10 मिनिटाच्या आत. बघा, त्या अर्थाने विदिन वापरले जातोय. अलॉंग विथ च्या सोबत. He went along with his friends to the movie. Along with his friends म्हणजे मित्रासोबत. Why don't you go along with your friend? Along with. Till, until चा वापर पर्यंत या अर्थाने केला जातो. I will live in Pune till Monday. Till Monday. The shop is open until 9 PM. बघा, टिल पर्यंत, अंटील पर्यंत, दोन्हीचे अर्थ सेम होतात. टीईटी संपूर्ण मार्गदर्शक गाईड नावाचं हे पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं. पेपर आणि पेपर 1 आणि 2 दोन्ही आहे. बेसिक सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला. विषय सगळे आहेत, परिसर अभ्यास आहे, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मराठी, इंग्लिश, त्याच्यानंतर सामान्य जे आपण ज्ञान म्हणतो त्याला सामाजिक शास्त्र, सगळं कव्हर आहे. पब्लिकेशन बी आहे. संपादक आणि लेखक अजित कुमार आहेत. तुम्ही निश्चितपणे हे पुस्तक वापरू शकता. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.